अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा, आज आहे मोठी पौर्णिमा, खूप मोठी पौर्णिमा आहे, कोजागिरी पौर्णिमा आहे आणि ह्या दिवसाला खूप जास्ती असं महत्त्व आहे. कारण काय असतं ना, जसं आपण अमावस्येला जास्ती महत्त्व मानतो कुठल्याही प्रकारच्या नकारात्मक शक्तीला घरातनं बाहेर काढण्यासाठी, किंवा आपल्याला असं वाटत असतं आपल्या घरातली जी काही इडापिडा आहे ती आपण बाहेर काढून घेऊया आणि त्याचबरोबर आपल्या मागची जी काही इडापिडा असेल, आपल्या घरातली जी काही इडापिडा असेल त्याला आपल्याला जर का बाहेर काढायचं असेल तर आपण घरावर उतारा करतो आणि त्याचबरोबर आपल्या मुलांवरनं काही उतरून टाकायचं असेल तर ते करतो, घरच्यांवर कोणाला काही त्रास होत असेल तर ते करतो. तर अमावस्येच्या दिवशी तर त्या गोष्टी केल्याच जातात, पण पौर्णिमेला सुद्धा ह्या गोष्टी केल्या जातात, कारण पौर्णिमा सुद्धा हा खूप मोठा असा प्रभावी दिवस आहे ज्या दिवशी नकारात्मक शक्ती फार प्रभावी असतात आणि त्याचा त्रास पौर्णिमा आणि अमावस्येला होतो. आपण म्हणतो बघा की घरात काही भांडणं झाली की बघा झाली अमावस्या पौर्णिमेची किरकिर घरात. तर अमावस्या आणि पौर्णिमा असं म्हटलं जातं की अमावस्या वाईट आहे आणि पौर्णिमा चांगली, तर ॲक्च्युली असं काहीच नाही आहे. अमावस्या आणि पौर्णिमा ह्या दोघी दिवस जे आहेत ह्या दोन्ही दिवस सारखेच आहेत, फक्त यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं म्हणजे आपण म्हणतो ह्यामध्ये अंधकार आहे आणि ह्यामध्ये उजेड आहे. पण अमावस्या आणि पौर्णिमा ह्या दोन दिवस हे दोन दिवस अति प्रभावी असे दिवस आहेत. जे लोक असे तंत्रमंत्र आणि सगळ्या ज्या गोष्टी करतात ते अमावस्या किंवा पौर्णिमेची वाट बघत असतात. त्याचमुळे आज तर बारा महिन्यातली सर्वात मोठी पौर्णिमा आहे, तीच म्हणजे कोजागिरी पौर्णिमा. त्यामध्ये सगळ्यात भरची गोष्ट जी म्हणेल ना मी, ती म्हणजे चंद्रग्रहण. चंद्रग्रहण आहे, त्यामुळे बऱ्याचशा जणांचे जे तंत्रमंत्र सिद्धी ज्या गोष्टी असतात ते आजचे लोक बरेचसे जण ह्या दिवसाची वाट बघून ते करत असतात. तर त्यासाठी आपण जर का आज आपल्या घरावरनं, आपल्या मुलाबाळांवरनं, आपल्या घरातल्या प्रिय लोकांवरनं जर काही उतारे टाकायचे असतील किंवा काही करायचं असेल किंवा दृष्ट काढायची असेल, नजरबाधा काढायची असेल तर आजचा दिवस सर्वोत्तम आहे. आजचा दिवस अजिबात चुकवू नका. रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कोणतीही गोष्ट म्हणजे अगदी रात्री बारापर्यंत तुम्ही ही गोष्ट करू शकता, उतारा करू शकता, काही हरकत नाही. जर का तुमच्या घरात तुमची मुलं खूप चिडचिड करत असतील, तुमची मुलं तुमचं ऐकत नाहीये, समजा तुमच्या घरातली कोणती तरी व्यक्ती आहे जी तुम्हाला त्रास देतीये किंवा काहीतरी विचित्र तुमच्या घरात गोष्ट घडत असेल, तुमचा नवरा नीट ऐकत नाहीये, बायकोला काही त्रास होत असेल, बघा त्यांना नकारात्मक शक्ती त्यांना घेरून घेतलेल्या असतात आणि त्यामुळे तो त्रास होत असतो. त्यामुळे मुलं असू दे, कोणी असू दे, त्या व्यक्तींवरनं उतारा जर का टाकायचा असेल ना तर ते खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे तर आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशी मोठी अमावस्या किंवा मोठ्या पौर्णिमेची वाट बघत असतो, ज्या दिवशी उतारा, नजरदोष या गोष्टींवर जर का कार्य केलं तर ते सिद्धीला जातं आणि तुम्हाला ज्या काही गोष्टी असतात बघा, त्रास वगैरे ते निघून जातात आणि त्यातनं तुम्हाला मुक्ती मिळते. तर बघा काय होतं ना, कित्येकदा लहान मुलांबरोबरच मोठ्या माणसांनाही नजरेचा त्रास होतो. त्यामुळे आजारपण, वे म्हणजे असं नर्वसपणा किंवा असं शांत आहे, काही क करूशी वाटत नाही आहे, मन तर खूप प्रसन्न आहे किंवा इच्छा तर खूप आहे काही करायची पण करता येत नाही आहे, कामात लक्ष लागत नाही आहे, भीती वाटते, चिडचिड होते, असं वाटतं की का माझ्याच बाबतीत असं घडतं, का अशा गोष्टी होतात आणि अशा आणि सतत सतत आळस येत असतं, असं वाटतं अरे एवढी कामं पडलीत पण मी करू कुठून, सुरुवात कुठून करू, असं होतं. त्यावेळेस तुम्हाला नक्कीच नजरबाधा झालेली आहे. तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, आज तुम्हाला तुम्ही आत्ता साडेसात वाजेपर्यंत तुमचा स्वयंपाक वगैरे जेवण वगैरे सगळं झालं असेल तर ठीक आहे, नसेल झालं तरी काय हरकत नाही आहे बघा, ज्यांच्या घरात पाळतात ज्यांच्या घरात नाही पाळत त्या त्यावर सगळं अवलंबून आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही घरात भाजी भा तुम्ही घरात भाकरी किंवा पोळी जे काही केलं असेल ते ते तुम्हाला एक छोटी चाणकी असेल तर चाणकी, पोळीचा तुकडा असेल तर तुकडा, भाकरीचा तुकडा असेल तर तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे. त्यावर काजळानी, बुक्क्यानी किंवा तव्याच्या काळ्या ह्याच्यानी तुम्हाला सात वेळा वरून खालपर्यंत तुम्हाला डाग काढून घ्यायचे आहे. ह्या बोटाने करायचं आहे बघा. आपण देवाला सुद्धा हे बोट वापरतो पण तरी सुद्धा तुम्ही जेव्हा अशा गोष्टी करता तेव्हा हे बोट किंवा हे बोट वापरावं, जास्तीत जास्त तर हे बोट वापरावं कारण हे देवाचा गंध वापरतो आपण. तर ह्या बोटाने तुम्हाला ते ओढून घ्यायचं आहे वरून खालपर्यंत तुम्हाला काळं सात वेळा त्या चाणकीवर त्या तुकड्यावर सात ठिकाणी तुम्हाला एक दोन तीन चार पाच सहा सात ठिकाणी वरून खालपर्यंत काळं तुम्हाला करायचं आहे. ते काळं तुम्ही काजळाने करू शकता, बुक्क्याने करू शकता किंवा तव्याचं काळं वगैरे काजळी लागलेली असते त्यांनी केलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला ते जे आहे तो जो तुकडा आहे ते तुम्हाला त्या बाधित व्यक्तीवरनं किंवा लहान मुलांवरनं किंवा जो कोणी व्यक्ती असेल त्याच्यावरनं तुम्हाला ती सात वेळा उतरवायची आहे. आता सात वेळा उतरवताना तुम्हाला काय करायचं आहे, ती भाकरी तुम्हाला दोन्ही हाताने असं तुकडा पकडायचा आहे आणि पूर्ण असं एक दोन तीन चार असं तुम्हाला पूर्णपणे सात वेळा ओवाळायचं, सात वेळा ते उतरून घ्यायचं आहे तुमच्या ह्याच्यावरनं. आणि त्यानंतर ती जी हे जे तुकडा आहे, भाकरीचा तुकडा, पोळीचा तुकडा आहे, चाणकी आहे, हे तुम्हाला काळ्या कुत्र्याला खाऊ घालायचं आहे किंवा काळे डाग असलेल्या कुत्र्यालाच खाऊ घालायचं आहे. आणि ते बघायचं आहे की ते काळ्या कुत्र्याने खाल्लं आहे की नाही, आणि जर नसेल खाल्लं तर परत पुढच्या अमावस्या किंवा पौर्णिमेला तुम्हाला ही कृती परत करायची आहे. आणि त्याचबरोबर कोणत्याही वारी संध्याकाळी त्रास तुम्हाला असं वाटायला लागलं की जास्ती त्रास होतोय तर त्या दिवशी मध्यरात्री बारा वाजता सुद्धा तुम्ही ही गोष्ट परत करू शकता. पण ती बारा म्हणजे बारालाच झाली पाहिजे, पण त्या दिवशी कुठलाही शुभ दिवस असायला नको. त्यामुळे कधी कधी बघा आपल्या व्यवसायात पण नजर लागते, आपल्या घराला नजर लाग नजर लागते, त्यावेळेस सुद्धा तुमच्या तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या गल्ल्यामध्ये एक धारी लिंबू ठेवायचा आहे. लिंबूला अशी बघा वरतून एक एक धार असते, तसा लिंबू तुम्हाला तुमच्या घरात ठेवायचा आहे किंवा तुमच्या गल्ल्यात ठेवायचा आहे किंवा तुमच्या तिजोरीत ठेवायचा आहे किंवा तुमच्या दुकानात ठेवायचा, म्हणजे घरात, दुकानात, तिजोरीत कारण काय होतं ना, किती वेळेस आपण खूप कष्ट करतो, खूप गोष्टी करतो, पण तरीसुद्धा आपल्याला यश असं प्राप्त होत नाही. काही काही लोकांनी काही नाही केलं ना तरी त्यांना झटपट यश मिळतं आणि रात्रीतनं श्रीमंत होण्याचे त्यांना मार्ग मिळतात. रात्रीतनं जरी नाही पण कमी कष्टात त्यांना श्रीमंतीचे मार्ग मिळतात. आणि काही काही जण कितीही कष्ट केले, म्हणजे शंभर नाही हजार टक्के जरी कष्ट केले तरी त्यांना त्यातला मार्ग मिळत नाही. अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जर का मार्ग मिळत नसेल तर तुमच्या घराला तुम्हाला दृष्ट लागली असेल तर त्यावेळेस तुम्हाला तुमच्या गल्ल्यात, तिजोरीत, घरात कुठेतरी कोपऱ्यात तुम्हाला एक धारी लिंबू ठेवायचा आहे आणि दर अमावस्या पौर्णिमेला व्यवसायाच्या जागेवर, घरात, जागेबाहेर नारळ वाढवायचा आहे आणि त्याचं तो फोडलेला जो दोन नारळ असतात ते रस्त्यावर, तीन रस्ते असू दे, चार रस्ते असू दे, तिथे ते फेकून द्यायचं आहे. अशा पद्धतीने अमावस्या पौर्णिमेला तुमच्या घराची नजर काढत राहा, तुमच्या व्यवसायात नजर काढत राहा. व्यवसायाची असते, कारण काय होतं ना, कधी कधी लोकांना बघवत नाही आणि बघवलं नाही ना की मग ते वेगळेच त्रास चालू होतात की बघा यांच्याकडे तर एवढं सगळं आहे तरी ह्यांना काय गरज आहे एवढं कमवायची, यांच्याकडे तर सगळं, त्यांना मागचे त्रास माहिती नसतात की ह्यांच्या मागे हप्ता आहे, यांच्या मागे मुलांचं शिक्षण आहे, अशा खूप गोष्टी असतात. पण लोकांना फक्त वरवरचा देखावा दिसत असतो, पण ह्याचाच त्रास आपल्याला आतून होतो आणि त्याचा त्रास आपल्याला होऊ नये, आपल्या कामामध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या लोकांना, आपल्या मुलाबाळांना कुठल्याच प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून हे उतारा आणि हे उपाय नक्की दर अमावस्या पौर्णिमेला करा. तुमच्या स्वतःला तुम्हाला त्यामध्ये असा बदल जाणवायला जाणून दिसेलच. आणि त्याचबरोबर कष्ट तर महत्त्वाचे आहेत, पण त्या त्या कष्टांबरोबर जेव्हा आपण हे उपाय करतो तेव्हा नशीब जर आपल्या साथी नसेल तर ते सुद्धा आपल्याला मदत करायला लागतं आणि त्याचबरोबर दहा टक्के का होईना पण पाच टक्के आपल्याला फरक दिसतो आणि आपण पुढच्या कामाला सुरुवात करतो. तर अशा रीतीने आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. माहिती आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच अजून महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओज मी घेऊन येत आहे, त्यामुळे सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.